एका एकवीस वर्षीय नर्तिकेच्या आकंठ प्रेमात बुडालेल्या एका अडतीस वर्षीय विवाहित माजी उपसरपंचाचा सोलापुरातल्या बार्शी तालुक्यातील सासूर गावात करुण अंत झालाय. या नर्तिकेच्या घरासमोरच स्वतःच्या डोक्यात गोळ्या झाडून घेत या तरुणानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी समोर आली आहे. अनैतिक प्रेमसंबंध, महागड्या वस्तू, सोनं नाण्याची देवाणघेवाण आणि आणखी काही मागण्यांची पूर्तता न केल्यास बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी, या सगळ्यामध्ये या तरुणानं स्वतःला संपवून घेतलं अथवा त्याला कुणीतरी संपवलं अशा पद्धतीचं हे अत्यंत धडकी भरवणारं प्रकरण सध्या राज्यामध्ये गाजतंय. मूळचा बीडचा माजी उपसरपंच असलेला हा तरुण सोलापुरामध्ये येऊन आत्महत्या का करतो, नर्तिकेच्या प्रेमात कसा पडतो आणि त्याच्या आत्महत्येमागची समोर आलेली कारणं काय आहेत, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मूळचे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखमसाला गावचे माजी उपसरपंच Govind barge यांचा मृतदेह सोलापुरातल्या बार्शी तालुक्यातील सासूर गावामध्ये एका कारमध्ये सापडला आणि या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू झाली. मृत Govind barge यांच्या मेहुण्यानं दिलेल्या फिर्यादीनुसार दोन हजार चोवीस मध्ये धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रात गोविंद यांची नर्तिका pooja Gaikwad हिच्याशी ओळख झाली. या ओळखीचा फायदा घेऊन तिनं गोविंद सोबत प्रेम संबंध ठेवले. वेळोवेळी पूजानं Govind barge यांच्याकडून पैसे, जमीन, सोनं नाणं घेतलं. मात्र काही दिवसांपासून ती गेवराई येथील बंगला हा माझ्या नावावर करा, भावाच्या नावावर पाच एकर जमीन करा असा दबाव गोविंद यांच्यावर टाकत होती आणि तसं न केल्यास तुमच्याशी मी बोलणार नाही, शिवाय तुमच्यावर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी सुद्धा नर्तिका pooja Gaikwad देत होती. यासाठी तिने वारंवार तगादा लावल्याने फिर्यादीचे भाऊजी गोविंद या स्वतःच्या यांनी स्वतःच्या पिस्तुलानं स्वतःच्या कानशिलात गोळी घालून आत्महत्या केली अशा पद्धतीचा आरोप फिर्यादी लक्ष्मण चव्हाण यांनी पोलिसांमध्ये दाखल केलाय. त्याच्या फिर्यादीवरून पूजा देवीदास गायकवाड हिच्या विरोधात आता आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये आता पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचंच लक्ष आहे. आतापर्यंत समोर आलेल्या आणखी वेगळ्या माहितीनुसार दीड वर्षांपूर्वी Govind barge यांची थापडी तांडा येथील कला केंद्रामध्ये नर्तकी असलेल्या pooja Gaikwad हिच्यासोबत ओळख झाली. कला कालांतराने गोविंद आणि पूजा यांच्यातील मैत्री आणि नंतर प्रेमसंबंध निर्माण झाले. Govind barge हे पूजाला भेटण्यासाठी नियमितपणे पारगाव कला केंद्रावर जात होते आणि या दोघांचे प्रेमाचं जे नातं होतं ते घट्ट झाल्यावर पूजा हिनं गोविंद यांच्याकडून पावणे दोन लाखांचा मोबाईल फोन, सोन्याचे दागिने घेतल्याची माहिती मिळते. परंतु गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसलेलं होतं. pooja Gaikwad हिनं गोविंद यांच्याशी बोलणं टाकलं होतं.
तिने गेवराईतील बंगला माझ्या नावावर करा आणि माझ्या भावाच्या नावावर पाच एकर शेती करा असा हट्ट Govind barge यांच्याकडे धरलेला होता. आपली मागणी मान्य न केल्यास मी तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल दाखल करेन अशा पद्धतीची धमकी सुद्धा पूजा हिनं Govind barge यांना दिल्याचं समजतंय. आणि या सगळ्यामुळे Govind barge हे प्रचंड तणावात होते अशी माहिती मिळते. Govind barge हे पूजाला अनेकदा फोन करत होते, मात्र ती त्यांचा फोन उचलत नव्हती, त्यांच्याशी काहीही बोलत नव्हती. सोमवारी मध्यरात्री ते pooja Gaikwad हिचं सासूर येथील जे सासूर गावातील जे घर आहे तिथे पोहोचले. या ठिकाणी दोघांमध्ये काय झालं हे माहिती नाहीये, परंतु दुसऱ्या दिवशी पूजा गायकवाडच्या घरापासून काहीच अंतरावर कारमध्ये Govind barge यांचा मृतदेह सापडला. कारचा दरवाजा लॉक करण्यात आला होता. पोलिसांनी कारचा दरवाजा उघडला तेव्हा आतमध्ये ड्रायव्हिंग सीटवर Govind barge यांचा मृतदेह होता. त्यांनी डोक्याच्या उजव्या भागामध्ये आपल्या कानशिलामध्ये गोळी झाडून घेतल्याचं यावेळी दिसून आलं. सकृतदर्शनी हे प्रकरण आत्महत्येचं वाटत असलं तरीही पोलीस हे Govind barge यांच्यासोबत घातपात झालाय का याचीही सध्या पडताळणी करून पाहत असल्याची माहिती मिळते. Govind barge यांच्या पश्चामध्ये त्यांची पत्नी, मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. Govind barge यांचा काही वर्षांपूर्वी विवाह झाला होता. त्यांची मुलगी नववीत तर मुलगा सहावीत शिकतोय. Govind barge यांच्या या आत्महत्येमुळे त्यांच्या कुटुंबाला निश्चितच मोठा धक्का बसला आणि तितकंच धक्कादायक प्रकरण हे या जिल्ह्यांसाठी सुद्धा आणि राज्यासाठी सुद्धा आहे. या प्रकरणी बर्गे यांच्या मेहुण्यानं पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर हे सगळं प्रकरण समोर आलं. यानंतर पोलिसांनी एकवीस वर्षीय नर्तिका pooja Gaikwad हिच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्या केल्याची माहिती मिळते. दरम्यान या प्रकरणाचा तपास जसजसा पुढे जाईल तसतशी आणखी बरीचशी माहिती समोर येईल, ज्यातून या प्रकरणाचा नेमका उलगडा होईल, नेमकं सत्य काय आहे हे समजू शकेल. याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.